म्हणून त्यांनी जे लिखाण केलेलं आहे एकंदरीत की अस्पृश्य समाजातील लोकांना कसं वागवलं पाहिजे, तर त्यांना खाण्यासाठी द्यायचं असेल तर मनू म्हणतो सवर्णांनी आपल्या दातातील अन्नकण काढून कागदावर काढावेत, पानावर, आणि ते त्यांना खायला द्यावेत. मनू म्हणतो धातूच्या भांड्यामध्ये जेवायचं नाही. मनू म्हणतो तुम्ही चपला घालायच्या नाहीत. मनू म्हणतो तुम्ही मडक्यात पाणी प्यायचं. मनू म्हणतो तुमची सावली सुद्धा आमच्या अंगावर पडता कामा नये. जेव्हा जर सावली अंगावर पडली तर सवर्णाला आंघोळ करायला लागेल, गोमूत्र शिंपडून चालतं. गोमूत्र चालतं पण सावली चालत नाही. पण ठीक आहे, तुम्हाला मनुवाद्यांना असं मला जाहीर आव्हान आहे, आव्हाड साहेब सांगतो, जर मनुवाद्यांना त्यांच्या मनुवादीप्रमाणे जर राज्य करायचं असेल मग आमच्या सावलीला तुम्हाला घाबरलं पाहिजे. आमची सावली जेव्हा जेव्हा पडेल तेव्हा तेव्हा तुम्हाला आंघोळ करून गोमूत्र शिंपडायला लागेल, पडायला अंगावर घ्यायला लागेल, कारण तुम्ही शुद्धीकरणाला तुमच्या गोमूत्रच योग्य आहे. हा, गोमूत्रच योग्य आहे. चौदार सत्याग्रह झाला तर चौदार सत्याग्रहामध्ये चौदारचं शुद्धीकरण कसं केलं मनुवाद्यांनी, तर एक हजार हंडे पाणी रस्त्यावर ओतलं, काही टोपल्या गाईचं शेण तलावात टाकलं, काही गमेली गोमूत्र तळ्यात टाकलं, हळद कुंकू फुलं वाहिली, मंत्रपठण केलं, तळ झालं शुद्ध. जे पाणी कुत्रा पित होतं, गाय पित होते, बैल पित होतं, गाढव पित होतं, इतर समाजातली व्यक्ती पाणी पित होत्या, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाणी पिलं ते अशुद्ध कसं झालं? ते शुद्ध झालं, खऱ्या अर्थाने ते शुद्ध झालं. आणि जर त्यांना पाणी शुद्ध करूनच प्यायचं होतं मनुवाद्यांना, तर एक हंडा घरी पाणी घेऊन जायचं, त्यात दोन चमचे गाईचं शेण टाकायचं, चार चमचे गोमूत्र टाकायचं, हळद कुंकू व्हायचे, फुलं व्हायची, मंत्रपठण करायचं, पाणी शुद्ध हंड्यातल्या हंड्यात. ते त्यांनी तसं केलं नाही. मुळात मनुवादी ह्या देशातलेच खऱ्या अर्थाने नाही आहेत. त्यांना ह्या देशामध्ये आताही राजकीय सामाजिक परिस्थिती बिघडवायची आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेबांना अपेक्षित असलेली सामाजिक लोकशाही बिघडवायची आहे. जी लोकशाही, सामाजिक लोकशाही स्वातंत्र्य, समता, बंधू आणि न्यायावर आधारित आहे, त्यावर आधारित असलेली सामाजिक लोकशाही मनुवाद्यांना बिघडवायची आहे. आणि म्हणून आरक्षण एकीकडे कमी केलं आणि मनूला पाठ्यपुस्तकात त्यांनी प्रवेश दिलेला आहे. हे षडयंत्र आहे. तुम्ही नीट विचार करा या बाबतीत, त्यांनी नीट विचार करा. मनुवाद्यांना पाठ्यपुस्तकात मनूला आणायचं कारणच काय? संत तुकारामांचे अभंग नाहीत का चांगले मनूपेक्षा? मनू कोणाला माहिती?
संत गोरा कुंभार, ज्ञानेश्वर महाराज यांचे अभंग नाहीत का? मग मनूच का लागला तुम्हाला? कारण मनू हे एक मनूच्या नावाने एक षडयंत्र चालू आहे. ज्या ठिकाणी परत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जेव्हा इथं दहन केले, ते चार ठराव पास केले होते, त्यातला दुसरा ठराव आव्हाड साहेब असा आहे की चातुर्वर्ण्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या वर्णव्यवस्थेला कायद्याने बंधन आणलं पाहिजे, हा दुसरा ठराव आहे. पण तुम्ही ठराव करा आणत, तुम्ही एकीकडे जाता आणि बाहेर प्रदेशात जाता आणि आम्ही बौद्ध बौद्धाच्या देशातले आहोत, बुद्धाच्या देशातले आहोत म्हणून कॉलर ताट करता, मग इथं तुम्हाला मनू का लागतो? मग इथं तुम्हाला बुद्धाचं आचरण, बुद्धाच्या गोष्टी का नाही चालत? बुद्ध मोठा आहे ना, तथागत गौतम बुद्ध मोठे आहेत, मग त्यांचे उतारे का नाही तुम्ही ह्याच्यात देत, पुस्तकामध्ये देत? संत तुकारामाचे का नाही देत? संत गोरा कुंभाराचे का नाही देत? ज्ञानेश्वर महाराजांचे का नाही देत? म्हणून माझं असं म्हणणं की बहुजन समाजातल्या तरुणांनी याचा विचार करायला पाहिजे, नाहीतर ह्याच्या नादाला लागाल तर परिस्थिती फार गंभीर होत जाणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि ही जमीन ज्या ठिकाणी मनुस्मृती दहन केली गेली त्या त्यावेळेस महाडच्या बहिष्कृत कुलाबा जिल्हा बहिष्कृत परिषद झाल्यानंतर दुसऱ्या परिषदेला कोण जागा देई नाही. मग सुरुवातीला फतेखान देशमुख मुठोलीकरांकडे गेले आणि फतेखान देशमुखांना बोलले, फतेखान आम्हाला परिषदेसाठी जागा पाहिजे. बोलले दिली. चोवीस आणि पंचवीस या ठिकाणी आपण उभे आहोत, ज्या ठिकाणी क्रांतीस्तंभ उभा आहे, ज्या ठिकाणी मनुस्मृती दहन झालेला आहे, त्या ठिकाणी फतेखान देशमुखांनी ही जागा दिलेली आहे त्यांच्या अखत्यारीतली, आणि या ठिकाणी परिषद झालेली आहे. या ठिकाणी तो जो सत्याग्रह, पुनश्च सत्याग्रह म्हणून डिक्लेअर केला होता बाबासाहेबांनी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा, तो झाला नाही, कारण चौदा केस होती आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब कायद्याचे अभ्यासक असल्या कारणामुळे बाबासाहेबांनी तो सत्याग्रह केला नाही दुसरा पंचवीस डिसेंबरला. पण मग नंतर असं झालं की मग परिषद तर झाली, परिषदेमध्ये मनुस्मृती आधीच ठरलं होतं काय करायचं ते, मनुस्मृती दहन करायचे आधी ठरलं होतं, त्याचा ठराव बापूसाहेब सहस्रबुद्धे यांनी मांडलेला आहे, त्याला अनुमोदन पाना राजभोज यांनी दिलेला आहे, थोरातांनी दिलेला आहे. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा मनुस्मृतीचं वाचन सुरू केलं, ते वाचून नंतर अशी मनुस्मृती घेतली आणि जाळली, अशातला काय भाग नाहीये. प्रत्येक कागदाचं, प्रत्येक पानावरचा जे काय म्हणून म्हटलं होतं ते वाचन करून त्याचा अर्थ सांगून समोर बसलेल्या बारा ते पंधरा हजार अनुयायांना आणि वरती बसलेल्या बापूसाहेब सहस्रबुद्धे, भाई अनंतराव चित्रे, सुरबानाना टिपणीस, शिरवाडकर, विवा शिरवाडकर पंचवीस डिसेंबरला हजर होते. आव्हाड साहेब, कुसुमाग्रज त्या परिषदेला हजर होते, हे कोणालाही अजून माहिती नाही. तेही आले होते नाशिकवरून, अनेक मोठी मंडळी आली होती.
ते वाचन केल्यानंतर सगळ्यांना विचारायचं, बाबासाहेब हे तुम्हाला मान्य आहे काय म्हणून लिहिलेलं? लोक म्हणायचे नाही. बापूसाहेब सहस्रबुद्धे बाजूला बसलेले होते, त्यांना बाबासाहेब विचारायचे, बापूसाहेब हे तुम्हाला मान्य आहे काय? बापूसाहेब म्हणायचे नाही. असं ते वाचन झालं आणि पान चालू करता मध्येच बापू बाबासाहेबांनी बापूसाहेबांना विचारलं, बापूसाहेब ब्राह्मण म्हणून तुम्हाला हे मान्य आहे का? बघा मी काय सांगतोय तुम्हाला लक्षात ठेवा. मनूचं पान वाचत असताना त्याचा अर्थ सांगत असताना बापूसाहेब सहस्रबुद्धे ब्राह्मण समाजाचे आहेत आणि बाबासाहेब त्यांना विचारतात, बापूसाहेब ब्राह्मण म्हणून हे तुम्हाला मान्य आहे का? बापूसाहेब म्हणाले, ब्राह्मण म्हणूनच काय, माणूस म्हणून सुद्धा मला हे मान्य नाही. आणि ते पान जाळलेलं आहे. हा इतिहास आहे, हा महाडचा इतिहास आहे. क्रांतीभूमी उगीच आपण म्हणतो का? ते प्रत्येकाला कळलं पाहिजे. चौदा तळाचा सत्याग्रह, मनुस्मृती दहन हे कळलं पाहिजे. हे एवढं आपल्याला वाटतं तेवढं सोपं नाही. आज आपण म्हणतो आलो इथे, पण आता परत लढायची मानसिकदृष्ट्या रस्त्यावर येऊन संविधानात्मक लढाई सुरू करायची आहे आपल्याला. सर्व समाजातील लोकांनी याच्यामध्ये उठाव केला पाहिजे, सर्व नेत्यांनी यामध्ये पडलं पाहिजे. बहु समाजातल्या लोकांना पण कळलं पाहिजे. आज जितेंद्र आव्हाड साहेब, आमदार जितेंद्र आव्हाड साहेब इथं आलेले आहेत, मी त्यांना पाठिंबा दर्शवला. उद्या उपमुख्यमंत्री माननीय शरद अजित पवार साहेब बोलले की आम्ही तसं काय केलं तर माझं विनंती अजित पवार साहेबांना, तुम्ही जर विरोध करताय ना तुम्ही द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. हा सामाजिक लढा आहे, त्याच्याशी राजकीय गोष्टी कोणी जोडू नयेत. आणि राजकारण आणून जर सामाजिक विघटन किंवा समाजामध्ये वितुष्ट निर्माण कोण करत असेल तर त्याचा बिमोड सर्व नागरिकांनी केला पाहिजे असं मला वाटतं. हे सोपं नाही आहे. समोर जी लेणी आहे ती बौद्ध लेणी आहेत, त्याच्या पार्श्वभूमी त्याच्या समोर आज आपण जमलेलो आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांतीस्तंभ आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथे पुतळ्याचा आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. तिने आशीर्वाद दिलेला असं समजा. प्रत्येक माणसाने प्रत्येक वाडीत जाऊन ह्या बाबतीतला विचार म्हणून मनुस्मृतीला, मनु कोण होता? मनु एक विकृत माणूस होता, म्हणून त्यांनी हे विकृत लिखाण केलं आणि त्याच्याच लायकीची माणसं त्याचा पाठिंबा त्याला पाठिंबा देत आहेत त्याच विचारसरणीत. द्या, दुसरं काय याच्यामध्ये? म्हणून नीट वाचा. मनु ग्रंथ आप ग्रंथ म्हणण्याच्या लायकीचं ते पुस्तक नाही आहे, ते पुस्तक आहे. काय लक्षात आलं का? तो ग्रंथ नाही आहे आणि तो धर्मग्रंथ तर अजिबातच नाहीये, लक्षात ठेवा. मनुला पाठ्यपुस्तकात आणून संत महात्म्याचा, महाराष्ट्रातील संतांचा अपमान शासनाने केलेला असं मला वाटतं. त्या ठिकाणी असलेली शैक्षणिक समिती, ज्याला सुकाणू समिती म्हणतात, आव्हाड साहेब आपण आपल्याला तर सगळं माहिती आहे. मग त्या सुकाणू समितीचे अध्यक्ष, त्यातले मेंबर, सभासद हे ना ह्या गोष्टी कशा माहिती नाहीत आणि त्याचा अंतर्भाव होतोच कसा? म्हणजे हे सगळं ह्या इलेक्शन पिरियडमध्ये शांतता असताना आचारसंहितेच्या दृष्टिकोनातून हे पुढे आलं, हे कसं काय आलं? तुम्ही तुम्हाला बाजूला ठेवून, सर प्लीज, तुम्हाला बाजूला ठेवून हा एक षडयंत्राचा भाग आहे. मला असं वाटतं घराघरात नाही याचा उठाव गेला पाहिजे, घराघरातून तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे, घराघरात जाऊन तुम्ही हे सांगा तर आणि तरच मनु स्मृतीचा नायनाट आणि त्या विचाराचा नायनाट होईल. नाहीतर मग घ्या अंगावर सावली पडली तुम्ही आंघोळ करा, नाहीतर आमच्या आमच्या भांड्याला हात लागला आमचा तर त्याला निखारावर ठेवा. ते कधी निखारावर बसले नाही, पण भांड्याला मात्र निखारावर ठेवलं आव्हाड साहेब. एखाद्या अस्पृश्य समाजातील लोकांचा भांड्याला स्पृश्याच्या भांड्याला स्पर्श झालं तर ते निखाऱ्यावर ठेवत भांडण शुद्ध करत, आणि त्यांना स्पर्श झाला तर आंघोळ करायची आणि गोमूत्र शिंपूट घालायची, ते कधी निखारावर नाही बसले. हा इतिहास आहे भारताचा, हिणकस इतिहास कुठला आहे तो हा आहे, आणि तो आता पुढे आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्याला आपण बिमोड करायचं. सर्वसामान्य माणूस हा संसारामध्ये लमले असतो, सर्वसंग परित्याग केलेला नसतो त्यांनी, पण सर्वसंग परित्याग न करता सुद्धा सामाजिक जाणीव ही असलीच पाहिजे, जी जेणेकरून पुढच्या पिढीला त्रासदायक होईल, आणि ते त्रासदायक होऊ नये म्हणून हे जे काही चाळे चाललेले आहेत मनुवाद्यांचे, त्याला आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे. प्रत्येक गावागावामध्ये चांदा ते बांदा इकडे सगळीकडे हा मेसेज गेलाच पाहिजे, तो सांगितला गेला पाहिजे. आव्हाड साहेब तुम्ही तर ते प्रभावीपणे करणारच आहात, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि असे अनेक नेते जर या ठिकाणी आले आणि ह्या विरोधात बोलले तर आम्ही त्यांच्याबरोबर असणारच आहोत. गरटकर आपण त्यांच्याबरोबर असणार आहोत, कारण आम्ही आमची पोत आमची आम्ही पुण्या मुंबईपर्यंत धावत जाऊ. चांदा ते बांदा म्हटला तुम्ही यायचं तर आम्ही तुमच्याबरोबर येऊ आणि बोलू तिथे प्रत्येक ठिकाणी, त्याबद्दलही पण नाही आम्ही हे मागे हटणार. पण हे सर्वांनी एकत्रपणे सर्व बहुजन समाजातल्या लोकांनी, सर्व सामाजिक चळवळीने संस्था ज्या असतील आणि त्याच्यामध्ये भाग घेणाऱ्या कार्यकर्त्यांनी याच्या विरोधात आवाज उठवलाच पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आमदार Jitendra Awhad साहेबांचा.
माझं नाव नका घेऊ, आपण आलोय कशासाठी? नाही नाही, आता ज्यांनी आपल्यासमोर भाषण केलं आणि आपल्याला संबोधित केलंय ते दुसरे तिसरे कोणी नसून ज्यांच्या आजोबांनी महाड नगरीत तेव्हा सुरबा नाना टिपणीस यांचे वय अवघे सत्तावीस वर्ष होते, ज्यांनी बाबासाहेबांना आमंत्रित केलं तेव्हा बाबासाहेबांचं वय अडतीस वर्ष होतं, सदतीस किंवा अडतीस वर्ष. अशा तरुणांनी एकत्र येऊन पुरोगामी महाराष्ट्र पुढे नेण्याचा प्रयत्न केला, ज्याला आपण प्रोग्रेसिव्ह स्टेट म्हणतो. आणि त्याच्यामध्ये सुरभा नाना यांनी, माझे अनंतराव चित्रे यांनी.
अनेक समाज बांधव होते, ते सगळे सवर्ण होते, सीकेपी आहेत. चांद्रसेनीय सेन चांद्रसेनीय कायस्थ प्रभू या समाजातल्या ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन ह्याला विरोध केलाय. आणि मनु हा किती विकृत होता याचे काही उदाहरणं मी आज आणलेली आहेत. आणि खास करून स्त्रियांना मला सांगायचंय, स्त्री कुठल्याही ह्याच्यातली होतो. शय्या सनमलंकार काम क्रोध मनजर नार्जव द्रोह भाव कुचर्या च स्त्रियोभ्यो मनुकल्पयतः. म्हणजे विश्वाची उत्पत्ती झाली तेव्हापासून स्त्रियांना लिहिलेलं आहे, विश्वाची उत्पत्ती झाली तेव्हापासून झोपा काढणे, दागिन्यांचा मोह, बसून राहणे, क्रोध, कामभावना, वासना, द्वेष, निंदा या गोष्टी मनूने स्त्रियांना दिलेल्या आहेत. म्हणजे मनू म्हणतो या स्त्रिया अशा असतात. दुसरं, अविद्वांस समल लोके विद्वांसमापी वा पुन्हा प्रमदा हेतुपत नेतू काम क्रोध वा वशानुगम. या श्लोकाचा अर्थ असा की नट्टापट्टा करून पुरुषांना बिघडवणे हा स्त्रियांचा स्वभावच आहे, म्हणून ज्ञानी माणसं त्या वाटेला जात नाही. शिवाय स्त्रिया शरीराच्या क्रोध, काम अशा विकारामुळे ज्ञानी अज्ञानी पुरुषांना कुमार्गास लावतात. माझा एवढाच प्रश्न आहे की या मनूला आई होती का नव्हती? आणि तुम्हाला सगळ्यांना आई आहे ना? तुम्ही कुठल्या जाती नाती काय ते मला धर्मबिर्म माहित नाहीत. तुम्हाला मान्य आहे का तुमची आई अशी आहे का?
नाही.
मला हात उचलून सांगा ना, तुमची आई अशी आहे का? सगळ्यांनी हात उंच करा बरं. अर्ध्या जणांनी खाली काय ठेवताय?
ते मनूच्या पो- आईच्या पोटची पोटी जन्म नव्हता गेला त्यांनी.
तेव्हा तुम्हाला सांगतो अजून. आता मी हा श्लोक वाटत नाही पण त्याचा ट्रान्सलेशन सांगतो. वरीच पाच श्लोकांमध्ये मनुस्मृती चार वर्णांची निर्मिती सांगते व ब्रह्मदेवानेच या वर्णांच्या कामांची विभागणी केली आहे असं सांगणे. ब्राह्मणांची काम नाही शिकणे, शिकवणे, यजन, याजन, देण, दान घेणे व देणे, प्रजारक्षण, दान देणे, यज्ञ, अध्ययन, विजयासक्त नसणे ही क्षत्रियांची कामे. पशुपालन, ज्ञान, यज्ञ करणे, अध्ययन, व्यापार, सावकारी, शेती ही वैश्यांची कामं. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या तिन्ही वर्णांच्या कोणताही दुजाभाव न करता सेवा करणे हे देवाने नेमून दिलेल्या शूद्रांची कामं. दहा वर्ष वयाचा बा वर्ष वयाचा ब्राह्मण, ब्राह्मण दहा वर्ष तू शतवर्ष तू भूमिपम पिता पुत्र विजानी याद ब्राह्मणस्तु तया पिता. दहा वर्ष वयाचा ब्राह्मण मुलगा शंभर वर्ष वयाच्या क्षत्रियाला पित्याप्रमाणे आहे. हे मी नाही म्हणत, म्हणून म्हणतोय.
म्हणजे प्रेत कुठनं काढावं हे देखील मनूने लिहून ठेवलंय. शूद्राचे प्रेत हे नगरे नगराच्या दक्षिणेने दाराने जावं, वैश्याचं प्रेत हे पश्चिमेने जावं, क्षत्रियाचं प्रेत हे उत्तरेकडून जावं आणि ब्राह्मणाने त्यांचा सर्वोच्च दर्जा कायम राखावा म्हणून सूर्य जिथे असेल त्या दिशेने आपलं प्रेत न्यावं. बाकी अत्यंत घाणेरडे तिथे मी वाचून दाखवत नाही. ह्याच्यात सर्वात जास्त घाण कोणाबद्दल लिहिलं असेल तर शूद्र आणि स्त्रिया. स्त्रिया ह्या मानवजातीत मोडत नाहीत, त्यांचा उपभोग एवढंच त्यांचं काम आहे. त्यांचा उपभोग घ्या आणि त्यांना सोडून द्या असं मनूचं मत आहे. तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं? आणि म्हणून मनूचे दोन श्लोक काय आणि अख्खं मनुस्मृती काय याचा समावेश हळूहळू होणार आहे. जेव्हा दोन श्लोक आत येत आहेत तेव्हा अख्खा मनुस्मृती यायला वेळ लागणार नाही. मी यांना आज या ठिकाणी एवढ्यासाठी बोलवलं की यांचा ऐतिहासिक संदर्भ आहे. बाबासाहेबांना जागा देणे, बाबासाहेबांसाठी उभं राहणं हे महाडच्या तमाम नागरिकांनी केलं. आजूबाजूच्या गावातले बहिष्कृत समाज जेव्हा इथे आला तेव्हा त्यांना अन्न पाणी काही मिळत नव्हतं. तेव्हा यांच्यासारख्या म्हणजे यांच्या आजोबांनी हे सगळं आयोजित केलं. त्याच्यासाठी त्यांना काय भोगावं लागलं तर त्यांच्या घरावरती, भाई अनंतराव चित्रे यांच्या घरावरती, सहस्त्रबुद्धे यांच्या घरावरती, महादेवशेठ थरवळ यांच्या घरावरती दहा वर्ष बहिष्कार घालण्यात आला. त्यांच्या पूजे अर्चा लग्नाला कोणीही जात नसत आणि म्हणून ही जागा कुठेच त्यांना जागा न मिळू नये याची सोय करण्यात आली. पण ही जागा एका मुस्लिम व्यक्तीची असल्याने ती जागा मागण्यासाठी स्वतः सुरबानाना चित्रे सगळे गेले आणि त्यांनी त्या फतेह खान देशमुख मुसळीकर मुठवलीकर यांना विनंती केली की तुम्ही तुमची जागा द्या. त्यांनी एका क्षणात सांगितलं देतो. त्याच्यानंतर मनुवादी त्यांच्याकडे गेले आणि त्यांना म्हणाले जागा द्यायची नाही. ते म्हणाले मी जातीने ना मुसलमान आहे, एकदा दिला शब्द दिला, मी शब्द दिला आहे सुरबानानांना की माझी जागा तुम्हाला दिलेली आहे, मी काय जागा परत घेणार नाही. बघा, हिंदू, मुसलमान, शूद्र, वर्णव्यवस्थेतले वरचे टिपणीस हे सगळे पुरोगामी महाराष्ट्रासाठी एकत्र आले. ही या महाराष्ट्राची ओळख आहे.
काही निवडक लोक या महाराष्ट्राला बदनाम करतायत. काही निवडक लोक या महाराष्ट्राला परत एकदा चार हजार पाच हजार वर्ष पाठीमागे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. एकीकडे संविधान बदलण्याचं काम सुरू आहे, एकीकडे जातीय द्वेष ह्या माध्यमातून भडकवणार जाणार आहे, एकीकडे धर्मद्वेष वाढतोय आणि त्याच्यातनं या देशाला एक आव्हान निर्माण झालंय, जे आव्हान बाबासाहेब आणि या सगळ्यांनी महाडच्या लोकांनी उभ्या जगाला दाखवलं की बघा आम्ही हे कसं करू शकतो, भेदभाव आम्ही कसे मिटवू शकतो, ते आपल्याला सगळ्यांना महाडच्या धर्तीतनं एक स्फूर्ती घेऊन महाराष्ट्रभर फिरावं लागेल. त्याच्यासाठी तयार राहा एवढंच तुम्हाला सांगतो. या घाई गडबडीत मनुस्मृती वा असं दिसल्यामुळे काही जणांनी मी पण एक पोस्टर फाडलंय, त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता. मला माहिती आहे त्याच्यावरनं काही टीव्हीवाले चालवतील, काही जण आता ॲट्रॉसिटीसाठी पण धावपळ करतील, तर आम्ही कधी मुद्दामून केलेलं नाही. तर मनुस्मृती अशी फाडल्यासारखी दाखवावी म्हणून ते केलेलं आहे. त्याच्यातनं काही कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर अगदी नतमस्तक होऊन मी माफी मागतो. टीव्ही चॅनलवाले इथे आहेत, त्यांना माहिती आहे काय परिस्थिती होती. तेव्हा आपण योग्य तो निर्णय आपण घ्यावा, बाकी आमचे काही म्हणणं नाही. बाकी जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आता
सर तुम आगे बढ़ो, सर तुम आगे बढ़ो.
कुठे नाही, त्याच्यावर नाही, पुस्तकच आहे ना, पुस्तक कुठे आहे?
वरती चौथऱ्यावर नाही, खाली. जरा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, माझं ऐका, ऐका. हॅलो, एक मिनिट ऐका. मनुस्मृती मनुस्मृतीचा दहन या चौथऱ्यावर होणार नाही, खाली होणार आहे. त्यामुळे लोकांनी जरा जागा स्पेस करा आणि ते खाली जाळ, वरती नाही, खाली.
वर जायला पाहिजे रे मग.